पोट गच्च होणे, घेतलेल्या आहाराचे सतत ढेकर येत राहणे, जीव कासावीस झाल्यासारखं वाटणे, मळमळल्यासारखं होणे, कुठलाही आहार घेण्याची संवेदना जाणवणे आणि त्याचबरोबर सतत थकल्यासारखं वाटणे, अशा प्रकारची लक्षणं ज्यावेळेस जाणवायला लागतात त्यावेळेस घेतलेल्या आहाराचं जारण न झाल्यामुळे अजीर्ण झाल्यासारखे प्रकार जाणवतात. या प्रकारामध्ये साधारणतः एक चिमूटभर औषधसुद्धा आयुर्वेदातलं अतिशय त्वरित गतीने काम करतं, ते म्हणजे त्रिकटु चूर्ण. हो, आयुर्वेदात सांगितलेलं हे त्रिकटु चूर्ण कुठल्या पद्धतीने, कोणत्या आजारामध्ये, कशा पद्धतीने आणि किती मात्रेत घेतल्यानंतर उपयोगी ठरतं, याला युक्तीने वापर केला तर अनेक आजार दूर केले जाऊ शकतात, हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य, गेल्या 17 वर्ष आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतो. आहाराचं जारण न होण्याच्या प्रकाराला सामान्यतः अजीर्ण म्हटलं जातं. बऱ्याच वेळा भूक मंदावलेली असताना घेतलेला आहार असो किंवा दोन आहारामध्ये अंतर न ठेवल्यामुळे सतत पोटामध्ये जमा झालेले वायू असो, कुठल्याही पद्धतीने घेतलेला आहार तसाच पडून राहिल्यानंतर त्याच आहाराचे सतत येणारे ढेकर असो, अशा प्रकारची सामान्य लक्षणं बऱ्याच वेळा कुठल्या तरी आहारात केलेल्या चुकाचा परिणाम म्हणून, दिनचर्येतल्या होणाऱ्या चुकांचा परिणाम किंवा जड अन्न घेतल्यानंतर जाणवत असतो. अशा वेळेस ह्याच आहारातून तयार होणारा आम हा कुठले तरी पचनाच्या विकारामध्ये पुढे रूपांतरित होत असतो. सतत होणारी ही प्रक्रिया शरीरामध्ये आजाराच्या उत्पत्तीसाठी कारणीभूत सुद्धा ठरत असते. अशा वेळेस मात्र सामान्यतः जाणवणारा हे लक्षण दूर करण्यासाठी एक चुटकीभर औषध अतिशय प्रभावीपणे काम करतं, ते म्हणजे त्रिकटु. आयुर्वेदात सांगितलेलं सुंठ, मिरे आणि पिंपळी या तीन औषधाचं एकत्रित केलेलं कॉम्बिनेशन यालाच आयुर्वेदात त्रिकटु असं म्हटलेलं आहे. या त्रिकटू चूर्णामध्ये असणारी सुंठी ही आमाशयावर, मिरे हे पच्यमानाशयावर आणि पिंपळी ही पक्वाशय आणि रसाधातूवर अतिशय प्रभावीपणे काम करत असते. आहार पचनाच्या क्रियेमध्ये घेतलेल्या आहाराचं जारण होण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी असणारा अग्नी तेवत राहणं अतिशय आवश्यक असतं. म्हणजे पचनामध्ये गेल्यानंतर पित्तामध्ये असणारा अग्नी हा जर तीव्र स्वरूपाचा नसेल तर घेतलेला आहार पचवणं अतिशय कठीण होऊन जातं आणि आहार पचल्यानंतर तयार होणारी ऊर्जा न मिळाल्यामुळे शरीरामध्ये सतत उल्हास, आम अवस्थेमुळे शरीर अंगमोड्यासारखं वाटणं, थकल्यासारखं वाटणं आणि अतिशय जड अन्न किंवा अतिशय पौष्टिक अन्न घेऊनसुद्धा पाचन न झाल्यानंतर मात्र ऊर्जाहीन वाटणं अशा प्रकारची लक्षणं जाणवतात. अशा वेळेस शरीरामधला अग्नी ज्यांच्यामध्ये दीपन कमी आहे, म्हणजे भूक जाणवण्याची प्रक्रिया कमी आहे, अशा प्रकारेला दीपन कार्य करण्यासाठी आणि ज्यांच्यामध्ये घेतलेला आहार पचवण्याची क्षमता कमी आहे अशा पद्धतीमध्ये पाचनक्रियेला मदत करण्यासाठी त्रिकटु अतिशय प्रभावी. चुटकीभर घेतलेला, चिमूटभर घेतलेलं हे चूर्ण जेवणाच्या आधी घेतला असता मात्र भूक वाढवायला मदत करते. ज्यांच्यामध्ये पचन मंद झालं आहे किंवा भूक जाणवत नाही, अशा व्यक्तींनी जेवणाच्या आधी सुंठी किंवा सुंठी, मिरी आणि पिंपळी याचं एकत्रित कॉम्बिनेशन असणारं त्रिकटू चूर्ण जेवणाच्या आधी घेणं हे भूकवाढीसाठी अतिशय उपयोगी ठरतं. तर ज्यांच्यामध्ये पचन मंद झालेलं आहे किंवा सतत शरीर थकल्यासारखं वाटतं, घेतलेला आहार जारण होत नाही आणि आहार घेतल्यानंतर पोट तुडुंब भरून राहतं किंवा शरीरामध्ये पोटामध्ये वायू जमा होतात, अशा व्यक्तींनी जेवणानंतर पाचनक्रिया वृद्धिंगत करण्यासाठी त्रिकटू चूर्ण जेवणानंतर घेणं हे दीपनासोबत पाचन कार्य करायला मदत करते. अशा पद्धतीने शरीरामध्ये असणाऱ्या कुठल्याही प्रकारच्या दीपन, पाचन आणि वातानुलोमन क्रियेला मदत करणारं त्रिकटू चूर्ण हे एकमेव औषध अतिशय जलद गतीने काम करतं. आयुर्वेदामध्ये याचा उपयोग आमपाचना क्रियेसाठी सुद्धा केला जातो. साधारणतः कुठल्याही आजारामध्ये ज्यावेळी शरीरामधले स्रोतस अवरुद्ध झालेले असतात किंवा शरीरामध्ये खोलपर्यंत आजार विणलेला असतो, अशा वेळेस सूक्ष्म स्रोतोगामित्व म्हणजे शरीरामध्ये खोलपर्यंत औषधीला पोहोचवण्याची कार्य करण्याची गरज ज्यावेळेस असते त्यावेळेस शरीरातला आम अवस्था दूर करणं आणि स्रोतसांना ओपन करणं गरजेचं ठरतं. अशा वेळेस आम पचनाच्या क्रियेमध्ये सुद्धा सुंठी, मिरी आणि पिंपळीचं एकत्रित कॉम्बिनेशन असणाऱ्या त्रिकटू चूर्णाचा अतिशय महत्त्व आहे. अशा पद्धतीने सुंठ, मिरे, पिंपळी, त्रिकटू चूर्ण उपाशी पोटीला तुपासोबत घेणं हे आम पचनासाठी अतिशय पद्धतीने चांगल्या पद्धतीने काम करतं आणि त्यानंतर घेतलेल्या औषधी यासुद्धा योग्य पद्धतीने लागू पडतात. म्हणून ज्याही व्यक्तींमध्ये पचन मंद आहे किंवा दीपनक्रिया कमी झालेली आहे, भूक मंदावलेली आहे, सतत थकल्यासारखं वाटतंय, अशा व्यक्तींनी दीपन कार्य करण्यासाठी जेवणाआधी त्रिकटू चूर्ण तुपासोबत घेणं. ज्या व्यक्तींमध्ये पाचन कमी आहे, पोटामध्ये वायू भरल्यासारखी स्थिती आहे किंवा कुठल्याही आजाराचा सुरुवातीची अवस्था म्हणून भूक मंदावलेली आहे अशा व्यक्तींमध्ये आणि त्याचबरोबर पचन मंदावलेलं आहे अशा व्यक्तींमध्ये मात्र जेवणानंतर त्रिकटू चूर्ण तुपासोबत घेणं, योग्य अनुपान म्हणजे तूप, या तुपासोबत घेतलेला हे त्रिकटू चूर्ण अतिशय प्रभावीपणे काम करतं. ज्याही व्यक्तींमध्ये साम अवस्था म्हणजेच आम अवस्था ज्यांच्यामध्ये म्हटलं आहे की ज्यांच्यामध्ये स्रोतस हे ब्लॉक झालेले आहेत आणि धातुगत अवस्था आजाराची आहे अशा व्यक्तींमध्ये कुठल्याही उपचार पद्धतीच्या आधीसुद्धा आम पाचन करण्यासाठी त्रिकटू चूर्ण उपाशी पोटीला घेणं हे सुद्धा अतिशय प्रभावीपणे काम करतं. अशा पद्धतीने त्रिकटू चूर्ण हे शरीरामध्ये असणाऱ्या कुठल्याही प्रकारच्या पचनाच्या विकारावर अतिशय प्रभावीपणे आणि जलद गतीने काम करतं. सहज उपलब्ध होणारे औषध किंवा सुंठ, मिरी आणि पिंपळी याचं एकत्रित केलेले औषध आपण आपल्या मुलांपासून, थोरांपासून तर मोठ्यापर्यंत प्रत्येकांमध्ये उपयोगी आणू शकतं. पोटासाठी अमृताप्रमाणे काम करणारा त्रिकटू चूर्ण आपण सुद्धा आपल्या नित्य नियमाच्या होणाऱ्या कुठल्या आजारामध्ये किंवा पचनाच्या त्रासामध्ये उपयोगात आणलं तर अतिशय चांगल्या पद्धतीने काम करेल.